Raigad किल्ल्याजवळ तेरा एकर सोळा गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आजच्या जागेचे जे ठिकाण आहे हे जिल्हा रायगड, तालुका महाड हे आहे आणि याच ठिकाणी आज आम्ही तुमच्यासाठी तेरा एकर सोळा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. Class one, single owner, clear title, सरकारी मोजणी झालेली ही जागा आहे. मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता, Raigad killa आपल्याला आपल्या जागेतून पाहायला मिळतो. पूर्णपणे डांबरी रस्ता टच, शंभर टक्के मातीचा, स्टेप बाय स्टेप चढता असा हा प्लॉट आहे. मित्रांनो, हा साडेतेरा एकर ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. लागवडीसाठी उत्तम असा हा प्लॉट आहे. तुम्ही या ठिकाणी खूप सुंदर असा फार्म हाऊस तयार करू शकता. मित्रांनो, जिवंत पाणी आपल्या जागेमध्ये उपलब्ध आहे. वाडी वस्तीला लागून आपली ही जागा आहे. तसेच लाईट कनेक्शन जागेच्या शेजारीच आहे. या जागेपासून बस स्टॉप दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच पाचाड चार किलोमीटर तर Raigad killa सात किलोमीटरच्या अंतरावर मिळून जातो. या जागेपासून जवळील मार्केट माणगाव वीस किलोमीटर, निजामपूर बावीस किलोमीटर, महाड पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच पनवेल एकशे पंचवीस किलोमीटर तर पुणे एकशे तेवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या जागेपासून निजामपूर रायगड हायवे फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जातो. तसेच पुणे माणगाव दिघी हायवे बावीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, दैनंदिन गरजेच्या वस्तू लागणारी दुकाने वाडी वस्तीमध्ये उपलब्ध आहेत. वाडी वस्ती आपल्या जागेपासून मोजून फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती आहे. काम करण्यासाठी माणसे देखील या वाडी वस्तीमध्ये उपलब्ध होतात. मित्रांनो, खूप सुंदर अशा लोकेशनवर निसर्गरम्य अशा वातावरणात ही जागा आहे. जबरदस्त असा डोंगरांचा दृश्य आपल्याला या जागेतून पाहायला मिळतो. मित्रांनो, या रायगड किल्ल्याजवळील साडेतेरा एकर ॲग्रिकल्चर प्लॉटचे जे व्हॅल्युएशन जागा मालकाने केले आहे ते आहे साडेपाच लाख एकर, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.